मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अवमान प्रकरणी बांधकाम मंत्री चव्हाण यांच्यासह इतर अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गोपू पाटील यांनी जिल्हा प्रशासनाकडे मंगळवारी निवेदनाद्वारे केले आहे. दरम्यान डिसेंबर महिन्यात मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण घाईगडबडीत पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते झाले. शिवरायांचे स्मारक उभारताना प्रतिकारात्मक उपाययोजना करण्याची आवश्यकता होती, मात्र त्याकडे डोळेझाक करून निकृष्ट दर्जाचे काम करून कोट्यवधी रुपयांचा खर्च करून पुतळा उभारला गेला. शिवरायांच्या नावावर स्वतःची तुंबडी भरणाऱ्यांवर कारवाईची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. दिलेल्या निवेदनावर जिल्हाप्रमुख गोपू पाटील, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, बाळासाहेब मगर, गणेश शिंदे, संदेश देशमुख, वसीम देशमुख, विठ्ठल चौतमल, शंकर घुगे, आनंदराव जगताप आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
विटंबना झाली. खरं पाहिलं तर याला जे दोषी आहेत तिथले पालकमंत्री, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि हे सरकार, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. याच्या निषेधार्थ आम्ही आज इथं निवेदन दिलं की महापुरुषाच्या जर आठ महिने होऊन जर पुतळ्याचं अनावरण झालेलं असताना जर हा पुतळा पडतोच कसा, त्याची कुठेतरी चौकशी व्हायला पाहिजे. जो कोणी याच्यामध्ये दोषी असतील तर त्याच्यावर कठोर अशी कारवाई व्हायला पाहिजे. आज सर्व महाराष्ट्राच्या नव्हे पूर्ण देशाच्या या भावना दुखावलेल्या आहेत की हे सरकार किती भ्रष्ट आहे. याच्यातून आपण बघितलं असेल की हे महामानवाच्या पुतळ्यामध्ये पण टक्केवारी घेऊन स्वतःचे म स्वतःचा मलिदा खाण्यासाठी हे लोक असे काम नृत्य म्हणजे हे जे काम जे केलं निकृष्ट दर्जाचं, त्याचा आम्ही निषेध करतो आणि यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हायला पाहिजे. आणि या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणि संबंधित मंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, ही अशी आमची सर्व शिवसैनिकाच्या वतीने मागणी आहे.